नमस्कार मित्रांनो, मधुमेह म्हणजे काय? मधुमेह हा एक जुनाट आजार आहे. जेव्हा पॅनक्रियाज पुरेशा प्रमाणात इन्सुलिन तयार करत नाही किंवा केलेले इन्सुलिन प्रभावीपणे कार्य करत नसेल तर मधुमेहाचा धोका उत्पन्न होतो. मधुमेहाची लक्षणे काय आहेत ते जाणून घ्या. वारंवार भूक, तहान, लघवी लागणे, वजन कमी होणे, जखमा बऱ्या न होणे, मूत्रमार्गाचा संसर्ग होणे, दृष्टी अंधुक होणे, पोट साफ न होणे, हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा येणे, अंगाला खाज सुटणे अशा प्रकारची लक्षणे असतात. मधुमेहाचा धोका कोणाला आहे? कौटुंबिक इतिहास, फॅमिली हिस्ट्री ज्याला आहे डायबिटीजची, बैठी ज्याची जीवनशैली आहे आणि चटरपटर वस्तू जे खातात जसे की पिझ्झा, बर्गर, त्यांना मधुमेहाचा धोका असतो. आता मधुमेहाचे निदान कसे करावे? उपाशीपोटी ज्या पेशंटची शुगर ही म्हणजेच रँडम BSL 126पेक्षा जास्त आहे, जेवणानंतर 2 तासाने तपासलेली शुगर ही 200पेक्षा जास्त आहे आणि ज्या पेशंटचं HbA1c हे 6.5पेक्षा जास्त आहे, अशा सर्व पेशंटला मधुमेह हा रोग आहे हे आपण डायग्नोस करू शकतो. मधुमेहाचे प्रकार किती व कोणते? मधुमेहाचे प्रामुख्याने 2 प्रकार आहेत, टाईप 1 अँड टाईप 2. टाईप 1 डायबेटिकलाच इन्सुलिन डिपेंडंट डायबेटिक मेलाटस असे म्हटले जाते आणि टाईप 2लाच इन्सुलिन इंडिपेंडंट डायबेटिक मेलाटस असे म्हटले जाते. या व्यतिरिक्त गरोदरपणातील मधुमेह व काही औषधांच्या अतिसेवनामुळे होणारा मधुमेह, जसे की स्टिरॉइडच्या अतिसेवनामुळं मधुमेह हा व्याधी होतो. मधुमेहाच्या चाचण्या कोणी कराव्यात? वयाच्या 40 नंतर सर्वांनीच मधुमेहाच्या चाचण्या कराव्यात. वयाच्या 30 नंतर ज्यांच्या घरात मधुमेहाचा इतिहास आहे त्यांनी डायबिटीसची तपासणी करावी. वारंवार तहान, लघवी, भूक लागणे, वजन कमी होणे, पोट साफ न होणे, एखाद्याला TB झाला आहे, तरुण वयात मोतीबिंदू होणे, कुठल्याही शस्त्रक्रियेपूर्वी व हृदयविकार व BP असणाऱ्या सर्व पेशंटमध्ये मधुमेहाच्या चाचण्या कराव्यात. मधुमेहामुळं होणारे दुष्परिणाम कोणते आहेत? हृदयविकाराचा झटका येणे, धोका वाढतो, मूत्रपिंडाचे नुकसान होते, डोळ्यांचे नुकसान व कायमचा आंधळेपणा येणे, मज्जातंतूतून नुकसान होणे, that is neuropathy, तसेच अर्धांगवायूचा म्हणजेच पॅरालिसिसचा धोका वाढतो. उपचार. मधुमेहातील प्रमुख उपचार म्हणजे त्याचे पथ्यपालन करणे व व्यायाम करणे. औषधोपचारामुळे मधुमेह हा फक्त कंट्रोल करता येतो, त्याच्यावर कायमचा उपाय कुठलाच नाही. मधुमेहाबद्दल अनेक गैरसमजुती असतात, जसं की मधुमेह हा श्रीमंतांचा आजार आहे, गोड पदार्थ न खाणाऱ्या रुग्णाला मधुमेह होत नाही, आई व वडिलांना मधुमेह नसेल तर आपल्याला तो होत नाही, मधुमेह कायमचा बरा होतो, हे काही गैरसमज समाजामध्ये असतात.